अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख संजय गवारे यांनी दस्ताच्या नकला मिळवण्यासाठी सलग दोनदा अर्ज दाखल करूनही नोंदणी तसंच मुद्रांक विभागातील लाचखोर कर्मचारी करणसिंग रवतळे यांनी अर्ज घेऊन करणसिंग रवतळे यांनी अर्जदार संजय गवारे यांना फोन करून दस्तांच्या नकलांचे कागद हे जास्त आहेत, त्याचे सोळाशे पन्नास रुपयाचे शासकीय चलन भरावं लागेल, तसंच वरचा खर्च तुम्हाला द्यावा लागेल. त्यामुळे गवारे यांनी सदर रवतळे यांना विचारणा केली असता चलनाव्यतिरिक्त किती पैसे द्यायचे, त्यावर रवतळे यांनी सांगितलं की साहेबांचे माझे दोघांचे मिळून पंधराशे रुपये वेगळे लागतील. त्यानंतर रवतळे नामक व्यक्तीनं गवारे यांना पुन्हा फोन करून सांगितल्याप्रमाणे पैसे लवकर घेऊन या. या संभाषणाची सदर रेकॉर्डिंग ही संजय गवारे यांच्याकडे असून लाचखोर करणसिंग रवतळे यानं मागितलेल्या दस्तांच्या नकला तसंच माहितीही खोटी देऊन संजय गवारे यांची फसवणूक, छळवणूक व पैशांची मागणी केली असल्यानं संबंधित करणसिंग रवतळे यांच्यावर त्वरित कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी नाशिक रोड पोलीस ठाण्यात संजय गवारे यांनी तक्रार अर्ज दाखल केला. सदर लाचखोर रवतळे तसंच संबंधित अधिकाऱ्यांवर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्रसार माध्यमांशी बोलताना संजय गवारे तसंच सामाजिक कार्यकर्ते दीपक नन्नावरे यांनी केली आहे.
घमेंडीच्या दादागिरीचा हा चाललेला नाशिकमधील सब रजिस्टर कार्यालयामध्ये भ्रष्टाचाराचा धुमाकूळ. त्या कार्यालयाच्या वरच्या मजल्यावरती जिल्ह्याचे निबंधक बसतात, त्यांच्या बाजूला विभागीय निबंधक बसतात, चार जिल्ह्याचे अधिकारी. एवढा प्रकार असताना त्या कार्यालयामध्ये खुलेआम पैशाची मागणी केली जाते. हा प्रकार संतापजनक आहे. यावरती वरिष्ठ अधिकाऱ्याने आम्ही आता संबंधित पोलीस स्टेशनला त्याच्या विरुद्ध रीतसर संजय गवारेंनी तक्रार दाखल केली. त्यांच्यावरती योग्य ती कडक कारवाई करून तक्रार दाखल करून संजय गवारेंना न्याय द्यावा. आणि हा भ्रष्टाचाराचा धुमाकूळ जर थांबला नाही तर तमाम कार्यकर्ते रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद घ्यावी.
मी संजय विष्णू गवारे. मी सतरा दोन दोन हजार पंचवीस सब रजिस्टर दोन नाशिक रोड येथे खरेदी खताच्या सर्टिफाय नकल्यासाठी तीन अर्ज दिले होते. तीन अर्ज दिल्यानंतर मी दोन ते तीन वाजेला अर्ज दिले. साय सायंकाळी सहा वाजेला मला फोन येतो सब रज सब रजिस्टर ऑफिसवरून, किरण सिंग रंतळ रंतवळे याने का बा तुमची चलन सोळाशे साडे सोळाशे रुपये चलन भरावं लागेल. ठीक आहे म्हणलो साहेब, पण नंतर आमचे आमची फी पंधराशे रुपये साहेबाचे आणि माझे पंधराशे रुपये हे घेऊन या. म्हणजे असे मी त्याला म्हणलो, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्याची. ती झाले दुसऱ्या दिवशी मी त्याच्याकडे ते घेऊन गेले असता तो नाशिकला गेलेला होता, अं, कांदा बटाटा भवन स- संकुलमध्ये, तिकडे बी एक ऑफिस आहे त्यांचं दुय्यम निबंधक. तर मग त्यांना फोन केला, तेव्हा ते म्हणे चलन आणलं का? म्हणलो आणलं साहेब. आमचे पंधराशे रुपये आणले का साहेबाचे आणि माझे? म्हणजे साहेबांना मी भेटलो, साहेबांनी मला सांगितलं का जे ते करावंच लागेल, जे आमचे सिनियर कर्मचारी सांगतील ते तुम्हाला करावं लागेल, त्याच्याशिवाय तुम्हाला सर्टिफाईड नकला भेटणार नाही. तिथपर्यंत ठीक आहे. परंतु मी नंतर चलन पाडलं, ते त्याला भेटल्यानंतर तो काही बोलला नाही. मग चलन पाडले, चलन सोळाशे दहा रुपये चलन पावती माझ्याकडे आहे. मग गेलो, त्यांना दिलं चलन पावती. दिल्यानंतर त्यांनी मी सांगितलं होतं ते तीन खरेदी खत होते, एक खरेदी खत होता एकशे एकोणऐंशी गट नंबर नंबर दस नंबर एकशे एकोणऐंशी होता. त्यांनी मला दिला दोनशे एकोणऐंशी. माझी छळवणूक केली, मला फसवणूक केली, मला त्रास दिला. ते आर आर पवार साहेब आरेवरीची भाषा केली, जाय रे तुला काही काय करायचं करून घे, काय काय बोलले की ते आता मी सांगू शकत नाही. परंतु मला ते त्यांचे होते तिथं, त्यांनी मला मारायची धमकी दिली. मी रितसर तिथून निघालो. पवार साहेब जवळ धमकी दिल्यानंतर मी रितसर निघालो. पोलीस स्टेशनला मी अर्ज दिला का त्यांच्या विरोधात कारवाई होण्याबाबत.
नाशिक रोड दुय्यम प्रबंधक वर्ग दोन मुद्रांक नोंदणी कार्यालय या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची फसवणूक होते की काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला असल्याचं निदर्शनास आलंय. रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.